नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मंडळी, 22 ऑगस्ट शुक्रवारी आहे श्रावण अमावस्या. ही अमावस्या पिठोरी अमावस्या म्हणून देखील आपण साजरी करत असतो. तर या पिठोरी अमावस्येचे महत्त्व काय, त्यासोबतच यामागे कथाही प्रचलित आहेत. या दिवशी कोणते उपाय आपण करावे, तसंच या दिवशी काय करावे आणि काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रावर आधारित व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. त्यासोबतच बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर मंडळी, पिठोरी अमावस्या ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची तिथी मानली जाते, जी विशेषतः महाराष्ट्र आणि उत्तर भारतामध्ये साजरी केली जाते. ही अमावस्या श्रावण किंवा भाद्रपद महिन्यातील अमावस्येला येत असते आणि आई मुलांच्या नात्याशी ही तिथी जोडलेली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ही तिथी आईंना आपल्या मुलांचे आरोग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी तसेच पूजा करण्यासाठी ओळखली जाते. आता यंदा 2025 मध्ये 22 ऑगस्ट शुक्रवारी ही तिथी साजरी होणार आहे. जरी ती उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी असली तरी सर्वात आधी पिठोरी अमावस्या तिथी कधी प्रारंभ होणार आहे ते आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, वैदिक पंचांगानुसार श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला पिठोरी अमावस्या साजरी केली जाते. आता अमावस्या तिथी सुरू होण्याची वेळ आहे 22 ऑगस्ट 2025 रोजी शुक्रवारी दुपारी 11 वाजून 57 मिनिटांपासून प्रारंभ होणार असून ही अमावस्या तिथी समाप्त होण्याची वेळ आहे 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी. उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजी अमावस्या तिथी साजरी करण्याची तारीख आहे, पण अनेक ठिकाणी व्रत आणि पूजा 22 ऑगस्टलाच केली जाईल, कारण तिथी ही सकाळी सुरू होत आहे आणि प्रदोष मुहूर्त संध्याकाळी असतो. आता प्रदोष मुहूर्त 22 ऑगस्ट रोजी आहे, म्हणून संध्याकाळी 6 वाजून 23 मिनिटांपासून ते रात्री 9 वाजून 6 मिनिटांपर्यंत या काळात तुम्ही स्नान, दान, पूजा या विधी करणं विशेष फलदायी मानले जाईल. काही ठिकाणी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे विशेष फलदायी मानले जाते. इतर मुहूर्त पाहिले तर ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे सकाळी 4 वाजेपासून ते 6 वाजेच्या दरम्यान स्नान करणं, त्यासोबतच सूर्याला अर्घ देणं हे विशेष शुभ मानले जाते. आता पिठोरी अमावस्येचे महत्त्व सांगायचे झाले तर पिठोरी अमावस्या ही आईंना आपल्या मुलांसाठी संरक्षण आणि समृद्धीसाठी समर्पित मानली जाते. पिठोरी हा शब्द पीठ वरून आला आहे, कारण पारंपरिकपणे पिठापासून 64 देवींची मूर्ती बनवून त्यांची पूजा या दिवशी केली जाते. या दिवशी पितरांचे स्मरण, तर्पण आणि पिंडदान याला विशेष महत्त्व आहे. पौराणिक मान्यतेनुसार देवी पार्वतींनी भगवान इंद्राच्या पत्नी सचीला यांना पिठोरी अमावस्येच्या व्रताची कथा सांगितली. या व्रतामुळे आईला बलशाली, बुद्धिमान आणि दीर्घायुष्य असलेल्या मुलांची प्राप्ती होते असंही सांगितलं. तसेच जीवनात शांती, समृद्धी आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात असे देखील या दिवसाचे महत्त्व आहे. शिवाय हे व्रत मुलांचे आरोग्य, शिक्षण आणि यशासाठी केले जाते. गर्भवती महिलांसाठी आणि संतान इच्छुक दाम्पत्यासाठी हे व्रत विशेष फलदायी आणि पुण्यकारक मानले जाते. या दिवशी केलेले व्रत कर्जमुक्ती, पापनाश आणि अडकलेल्या कामांना यश मिळवून देते असंही सांगितलं जातं. एवढेच नाही तर याला काही भागांमध्ये पोळा अमावस्या म्हणून देखील साजरी केली जाते, ज्यामध्ये बैल आणि शेतीच्या साधनांची पूजा मनोभावे केली जाते. उत्तर भारतात कुशाग्रहता अमावस्या म्हणून देखील ही तिथी साजरी केली जाते. या दिवशी कुश गोळा करण्याची प्रथा आहे. एवढेच नाही तर ज्योतिषीय मान्यतेनुसार पितृदोष असणाऱ्यांसाठी तसेच विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी, त्यासोबतच संतानप्राप्ती संबंधी समस्या दूर करण्यासाठी हा दिवस अत्यंत उपयुक्त मानला जातो. या दिवशी केलेली पूजा आणि दान ग्रहदोष दूर करतात असंही सांगितलं जातं. पिठोरी अमावस्येची एक कथाही प्रचलित आहे. असं म्हणतात की एकदा इंद्राची पत्नी सची संतान नसल्याने दुःखी होती, तेव्हा तिला माता पार्वतीने पिठोरी अमावस्येच्या व्रताची माहिती दिली. देवी पार्वती म्हणाल्या, या दिवशी पिठापासून बनवलेल्या देवींची पूजा केल्याने संतानप्राप्ती होते. या दिवशी 64 योगिनींची पिठापासून मूर्ती तयार करून त्यांची मनोभावे पूजा करण्याची प्रथा आहे आणि या पूजेमुळे कुटुंबे सुखी राहण्यास सहाय्य मिळते. असे हे व्रत माता पार्वतीने सांगितल्याप्रमाणे सचीने केल्याने तिला बलशाली पुत्रप्राप्ती झाली. ही कथा आईंना आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी प्रेरणा देते. काही कथांनुसार या दिवशी अन्न माता गर्भवती झाली आणि धान्याच्या शेतात दूध भरलं, ज्यामुळे कृषी समृद्धीची ही प्रथा रूढ झाली अशीही मान्यता आहे. आता पिठोरी अमावस्येच्या दिवशी आईने मुलांसाठी कोणते उपाय करावे तर पारंपरिक प्रथेनुसार गंगा स्नान किंवा घरगुती स्नानाचा या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करणं विशेष फलदायी तसेच पुण्यकारी मानले जाते. जर हे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडं गंगाजल टाकून स्वच्छ स्नान करावं, यामुळे पापनाश होतो, शिवाय पितर प्रसन्न होतात असंही म्हणतात. या दिवशी पुरुषांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पितरांना पिंडदान, तर्पण, श्राद्ध हे विधी करावेत. त्यांच्या नावाने अन्नदान करावं, यामुळे पितृदोषांपासून मुक्ती मिळते असंही सांगितलं जातं. शिवाय पितरांचे आशीर्वाद लाभतात. तसेच देवींच्या पूजेमध्ये पिठापासून 64 देवींची मूर्ती बनवून आणि त्यांची पूजा करणे, ज्यामध्ये दुर्गा, पार्वती, सप्तमातृका, ब्रह्मा, माहेश्वरी आणि योगिनींची पूजा करावी. विवाहित महिलांनी नवीन वस्त्र तसेच अलंकार, दागिने घालून पूजा केल्यानेही विशेष पुण्यलाभ हा होतो. शिवाय या दिवशी शिवपूजनाचेही विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना दान करावं आणि ते दान नेहमी शतपात्री झालंच पाहिजे. म्हणजे खरंच जे गरजवंत आहेत त्यांनाच आपण यथाशक्ती दान करावं. ब्राह्मणांना भोजन दान शिदा द्यावा. पिंपळाच्या झाडाखाली गाईच्या तुपाचा दिवा लावावा, तसेच परिक्रमाही करावी. यामुळे जीवनात शांती मिळते असंही सांगितलं जातं. आईंनी मुलांसाठी उपवास करावा, संतान प्राप्तीसाठी ग्रहशांती करावी आणि कुश गोळा करून पूजा करावी, यानेही लाभ प्राप्त होतो. या दिवशी भगवद्गीतेचं पठण करावं, तसंच बैल आणि शेतीच्या साधनांची पूजा करावी. पोळ्यासारखे सण या दिवशी साजरी केली जातात. या दिवशी पितरांना प्रसन्न करण्यासाठी दही भाताचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि विशेष मंत्रांचाही जप करणं लाभदायक मानलं जातं. आपापल्या पारंपरिक प्रथेनुसार पिठोरी अमावस्या आपण साजरी करावी, पण या दिवशी काय करावं आणि काय करू नये हे देखील खूप महत्त्वाचं ठरतं. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्याला अर्घ द्यावं, पवित्र नदीमध्ये स्नान तसेच दान करणं या दिवशी विशेष मानलं जातं. पितरांचे तर्पण, पिंडदान, श्राद्ध यासारख्या विधी या दिवशी कराव्यात. देवी पार्वती, देवी दुर्गा आणि सप्तमातृकांची पूजा करावी आणि 64 योगिनींची पूजा करणंही या दिवशी विशेष मानलं जातं. त्यासोबतच गरजूंना अन्न, वस्त्र दान करावं. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी. भगवद्गीतेचा पाठ करावा किंवा शिवमंत्रांचा जप केला तरीही चालेल. पूजास्थळ फुलांनी सुशोभित करावं आणि गरजवंतांना दानधर्म करावा. तर या दिवशी काय करू नये? तर या दिवशी वाईट सवयी टाळाव्यात. अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नयेत. शेतात जाणं टाळावं. काही भागांमध्ये बैलांना या दिवशी विश्रांती दिली जाते आणि गोडाधोडाचा म्हणजेच पुरणपोळी, खीर यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. या दिवशी बैलांना आंघोळ घातली जाते आणि छान सजवून त्यांची मिरवणूक देखील काढली जाते. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य आवर्जून प्रत्येक घरामध्ये केला जातो. या दिवशी तामसिक भोजन करू नये, व्रत तोडू नये, दानधर्म करण्यासाठी मागे पुढे पाहू नये, पितरांचा अपमान होईल असं वर्तणूक करू नये, जसं की घरात वाद, कलह करू नयेत. या गोष्टी आपण प्रकर्षाने टाळाव्यात. ज्येष्ठांचा मान सन्मान करावा. या दिवशी कुणाचीही निंदा, फसवणूक करू नये. हे सर्व नियम, उपाय पाळल्यास पिठोरी अमावस्येच्या दिवशी अनेकोत्तम आशीर्वाद आपल्याला पितरांचे नक्कीच लाभतात. पिठोरी अमावस्या तुमच्या भागामध्ये कोणत्या प्रकारे साजरी केली जाते, तसंच या दिवशी कोणत्या गोष्टी तुम्ही करत असतात हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच प्रकारे आता येणारे विविध सण आणि वार यांचे व्हिडिओज तुम्हाला कोणकोणते पाहायला आवडतील ते देखील तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच आध्यात्मिक आणि वास्तुशास्त्रावर आधारित व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.